नमस्कार, मी जोशना वाघोळे खास लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत करत आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ बालाजी कदम बटाळकर हा युवक भोकर तहसील समोर करतो 19 सप्टेंबरपासून आमरण उपोषण. याच मागणीला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाने 23 सप्टेंबर रोजी भोकर बंद ठेवून शासनाने आरक्षणाचा तिढा लवकरात लवकर सोडवावा अशी मागणी केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी पाटील कदम तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा.
आमचं म्हणणं, आम्ही आंदोलनावर ठाम आहोत जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय लागत नाही. त्याच्यात सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, सरकारची भावना काय आहे ते नेमकं काय आहे, समाज आणि मनोजदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा. जसे आमच्या मागण्या आहेत, जे तीन प्रमुख मागण्या आमच्या आहेत, हैदराबाद ग्रॅज्युएट, बॉम्बे ओरिजिन ग्रॅज्युएट, सातारा संस्थान ग्रॅज्युएट, हे तिन्ही ग्रॅज्युएट आहे. सगळे सोयऱ्याची अधिसूचना सरकारने मुख्यमंत्री साहेबांनी काढली होती, त्याचा वेळ मागून घेतला होता, त्याचं कायद्यात रूपांतर करून जे आमच्या प्रमुख मागण्या आहेत, मनोजदादा जरांगे पाटलाच्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढेच सकल मराठातल्या मराठा समाजाच्या तेच मागण्या आहेत. त्यांची भूमिका नेमकं काय आहे ते माहीत नाही, पण त्यांनी लवकरात लवकर हे आरक्षणाचा निर्णय केले, 2-3 दिवसात मार्ग मोकळा लावून आरक्षणाचा विषय मार्गात हातात घ्यावा ही आमची कळकळीची शेवटची विनंती आहे. नाही घेतल्यास समाजात आज समाजामध्ये काय खंत आहे त्यांच्याबद्दल, समाजामध्ये खंत इतकी भयानक आहे ते तुम्ही बघितल्याच असाल. आता एवढं काही सांगायची गरज नाही, पण आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून बालाजी पाटील कदम यांनी पण 19 तारखेपासून आज उपोषणाला बसलेले आहेत. पण त्यांची तब्येत कालपासून अत्यंत बिकट आहे आणि तब्येत वरच्यावर खालवल्या जात आहे. पण इथं प्रशासकीय कुठलीच दखल घेत नाही. आतापर्यंत कोणीही आलेलं नाही आणि दखल पण घेत नाही, आमचं मत आहे.